एक मिनिट.
सुमित सुमित सुमित
चालू आहे ना प्रेम.
हा घे इकडे चल. वसंत मोरे यांनी या ठिकाणी तोडफोड केलेली आहे. आपण जर बघितलं तर स्वारगेट डेपोचं हे सुरक्षा रक्षकांचं दालन आहे आणि या ठिकाणी सगळी तोडफोड सुरू आहे. हा जोड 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 जोड.
ठाकरे गटाकडून या ठिकाणी केली जाते. आपण पाहतोय की कुठेतरी आता वसंत मोरे हे स्वतः आक्रमक झालेले पाहायला मिळतात. जी घटना घडलेली आहे त्याच्या विरोधात ठाकरे गट आहे तो सुद्धा आता आक्रमक झालेला आहे. सुरक्षा कक्षाची तुम्ही तोडफोड केली, काय काय
वसंत मोरे या ठिकाणी आक्रमक झाले, काय सांगणार आहे?
सुरक्षा ऑफिसच्या समोर आत्ताच मला सांगितलं की या समोरच्या बाजूला ती गाडी उभी होती. सुरक्षा कर्मचारी इथं 20 सुरक्षा कर्मचारी आहेत.
पाठीमागं
जर 20-20 सुरक्षा कर्मचारी असून आमच्या एखाद्या बहिणीवरती जर बलात्कार होत असेल आणि सुरक्षा कर्मचारी जर इथं नसतील, सुरक्षा केबिन कशाला पाहिजे?
लाईव्ह घेता का वसंत मोरे तोडफोड? लाईव्हवरनं तोडफोड केली आहे, तोडफोड
कशाला सुरक्षा केबिन पाहिजे?
एक्सक्लुझिव्ह झाला. हा,
जर तुमच्या इथं आतमधल्या बाजूला पोलीस येऊ शकत नाहीत, पोलिसांचं इथं नियंत्रण नाहीये, मग यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांचं कशाला इथं काय फक्त यांना बसण्यासाठी केबिन केल्यात का? ह्या जर ह्या ठिकाणी केबिनमध्ये बसून ही लोक आतमधल्या बाजूला जिथं मी आत्ता जाऊन आलो त्या ठिकाणी आपण पाहिलं तर तिथं शिवशाही नावाच्या 4 ST उभ्या आहेत. 4 STचं ह्या लोकांनी लॉजिंग केलंय. याचा अर्थ असा होतो की ह्याच नालायक लोकांच्या, ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या
मला कशी भेटेल सांग ना.
यांच्या अंडर, ह्यांच्या उपस्थितीमध्ये इथं रोज बलात्कार होतात. तुम्ही जाऊन जर स्वतः मीडियाने जर या सगळ्या गोष्टी पाहिल्या की ज्या ST मध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणात कंडोम्स पडलेत, म्हणजे याचा अर्थ ह्या संपूर्ण आगाराला कंपाऊंड आहे,
गोपाळ कॅमेरा,
नाही ते ST कुठे ठेवलेले आहेत? कुठे ST आहेत?
इथं मागच्या बाजूला आहेत
हा हा
गोपाळ थोडा कॅमेरा मागे घे.
ढिगाणी, त्याच्यामध्ये आता जाऊन शेकडोनी कंडोम्स पडलेले आहेत. आम्ही आता तिथं जाऊन आलोय. म्हणजे याचा अर्थ हा एक प्रकार इथं घडला, इथं रोज होतोय, इथं रोज होतोय. आणि ह्याच्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे, ह्या कर्मचाऱ्यांचे हात आहेत त्याच्यामध्ये.
गोप्याला सांग, गोप्या मागे आहे थोडं.
म्हणजे हे सुरक्षा कर्मचारी काय करतात इथं बसून?
LCD बंद कर ना तुझा अभ्या.
काय फक्त ही लोक इथं केबिन उभवायला आहेत काही लोक.
अभि LCD बंद कर ना. काही वेळापूर्वी नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा याची पाहणी केलेली आहे, पण या परिसराची त्यांनी पाहणी केली नाही, बाहेरची पाहणी केलेली आहे.
मला तुम्ही आत्ताच तुम्ही बघा गाडी कुठे गाडी इथं समोर होती आता, म्हणजे ज्या टायमाला बलात्कार घडला त्या टायमाला गाडी सुरक्षा केबिनच्या समोर होती.
अरे मग माझा
जर या सुरक्षा केबिन मधले कर्मचारी जर त्यावेळेस जागेवरती असते, गेले ना, आता आतमध्ये जाऊन देत नाहीत, त्या गाडीमध्ये कोणाला जाऊन देत नाही, परंतु ती गाडी इथं समोर होती ना.
त्या गाडीची पाहणी केली का तुम्ही? अमोल
जर सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम काय? या आगाराची सुरक्षा करणं. मग त्या सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर जर एखाद्या आमच्या आई बहिणीवरती बलात्कार होत असेल आणि हे लोक जर हे काही सुरक्षा करू शकत नसतील तर यांना या सुरक्षा केबिन करण्याचा आणि या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा कोणाला अधिकार आहे? यांना इथं बसण्याचा अधिकार नाही. मी एक विषय नाही, आत्ताचा विषय हा झालेला गंभीर आहे, परंतु तुम्ही जर पलीकडच्या बाजूला गेलात आणि पलीकडच्या बाजूला जाऊन तुम्ही बघा, त्या 4 शिवशाहीच्या गाड्या दाखवा, ज्या शिवशाहीच्या गाड्यांमध्ये अक्षरशः बेडशीट, रग, महिला भगिनींच्या साड्या.
ते तुम्ही दाखवू शकता सगळ्यांना आता. चला चला आपण बघूया.
100% चला.
चला, आपल्यासोबत वसंत मोरे होते, त्यांनी याची तोडफोड केली तुम्ही.
पण दुसरीकडे जे जे
सुरक्षा केबिन तोडले मी आता, कारण आजच्या ह्या सगळ्या विषयामध्ये कारणीभूत कोण असेल तर सुरक्षा कर्मचारी आहेत.
आगार प्रमुख आहेत,
कारण सुरक्षा कर्मचाऱ्यांनी आता इथं थांबणं, 20 सुरक्षा कर्मचारी त्यांनी सांगितले. मग 20 सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मधील जर त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या केबिनच्या समोर एका एका भगिनीवरती बलात्कार होत असेल तर ह्या नालायकांना इथं बसायचा अधिकार नाहीये.
बरं, काल ही घटना घडलेली आहे. आगार प्रमुखांना आज सकाळपर्यंत ही घटना माहीत नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे.
काहीच माहित नव्हतं, काहीच माहित नव्हतं. मी पण ते आता तुमच्याच माध्यमातून ऐकलंय. म्हणजे हा प्रत्यक्षात प्रकार इतका संतापजनक आहे म्हणून म्हणतो
म्हणजे एसटीतील कर्मचारी कोणी सहभागी असं वाटतं तुम्हाला?
100% सुरक्षा कर्मचारी याच्यामध्ये सहभागी असणार आहेत.
नाही, ते तुम्ही म्हणल्या बस ज्या आहेत त्या लावून ठेवलेल्या आहेत, लॉजिंग केलंय, ते दाखवू शकता तुम्ही.
तुम्ही तिथं चला.
चला चला.